तर नमस्कार मैत्रिणींनो, मी आज इथे नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तो म्हणजे बघा इथे डीप गोल गळ्याचा हा ब्लाऊज आहे आणि हा मी इथे शिवत आहे. तर इथे बघा याचं जे शोल्डर आहे ते मी इथे पाच इंच घेतलेलं आहे आणि जे चेस्ट आहे ते अकरा इंच घेतलेली आहे आणि लांबी याची मी इथे साडेपंधरा इंच घेतलेली आहे. त्यानंतर गळ्याची लांबी अकरा इंच घेतलेली आहे आणि इथे अकरा इंचचा गळा घेऊन खालची जी पट्टी आहे फक्त तीन इंचाची एक घेणार आहे, म्हणजे इथे मी टोटल चार इंचाची घेतलेली आहे. आणि इथे बघा अशा प्रकारे बघा मी मेजरमेंट लावून घेतलेला आहे. आता इथे गळा हा जो गळा आहे हा गोल गळा आहे आणि हा डीपमध्ये शिवायचा आहे आणि याला मी ते नाडी वगैरे लावणार नाही आहे, म्हणजे दोरी लावणार नाही आहे. तर इथे बघा ही जी वरच्या साईडने बघा जे अंतर आपण शोल्डरपासून दोन इंच गळ्यासाठी लावतो तर तिथे आपल्याला खालच्या साईडने जी चार इंच अंतर खाली पर्यंत जसं आपण सेम गोल गळ्याचा आकार दिलेला आहे तशाच प्रकारे द्यायचा आहे आणि खालच्या साईडचा जो आकार आहे तो इथे डीपमध्ये वाढवायचा आहे. तर त्यामुळे बघा शोल्डर अजिबात उतरणार नाही आणि इथे जो गोल गळ्याचा आकारसुद्धा बघा छान येणार आहे आणि फिटिंगलासुद्धा ब्लाऊज छान बसणार आहे. तर इथे बघा हे जे ब्लाऊज आहे तर हा जो ब्लाऊज आहे मी एका कस्टमरला शिवून दिलेला आहे. तर त्यांना त्यांना कस्टमरला तो फिटिंगला एकदम परफेक्ट असा बसलेला आहे. आणि इथे बघा हे जे आहे हे मी इथे जी दोरी वगैरे अटॅच केलेली नाही आहे, तर फक्त मी इथे डीपमध्ये हा गोलगळा शिवलेला आहे आणि इथे जे शोल्डर आहे ते थोडं कमी घेतलं असल्यामुळे हे अजिबात शोल्डर उतरलेलं नाही आहे. तर इथे बघा हे जे मी याला खालच्या साईडने एक बोसुद्धा लावून घेणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने सिम्पल गोल गळा इथे मी शिवत आहे. आणि इथे बघा हा जो गोल गळा शिवण्यासाठी आपल्याला कॅनव्हासची सुद्धा गरज पडणार नाही आहे. बघा इथे अशा प्रकारे मी इथे गोल गळ्याचा आकार दिलेला आहे आणि इथे जे दुसऱ्या साईडने आपल्याला प्रेस शिलाई करून घ्यायची आहे त्यासाठी इथे बघा इथे हा जे इथे छोटे छोटे टक्स द्यायचे आहे. तर इथे बघा अशा प्रकारे हा गळा इथे रेडी झालेला आहे. आता इथे वरच्या साईडने मी इथे शिलाई करून घेत आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने हा डीप गळा मी इथे शिवत आहे. तर हा हे जे ब्लाऊज आहे ते मी इथे मला अर्जंट शिवायला आलेलं होतं आणि इथे बघा हे अर्जंट ब्लाऊज शिवायला आलेलं असल्यामुळे मी इथे फक्त ह्या गळ्याचाच व्हिडिओ शूट करू शकले. आणि इथे बघा हा हा जो गळा आहे तो अगदी बघा खालची जी पट्टी अगदी अडीच ते तीन इंचाचीच आहे जे ठेवलेली आहे. मी तिथे फक्त त्यांना एकदम डीप गळा पाहिजे होता तर मी इथे अशा प्रकारे तो शिवत आहे. आणि इथे बघा आणि हा जो गळा आहे ते या गळा या गळ्याला मी दोरी वगैरे काहीच अटॅच केलेली नव्हती, तरी पण त्यांना फिटिंगला एकदम परफेक्ट बसलेला आहे. तर मला असं वाटलं की तुमच्यासोबत हा जो डीप गळा आहे मी कशा प्रकारे शिवलेला आहे ते शेअर करावं. तर इथे बघा हा जो व्हिडिओ आहे स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून या मी सिम्पल गोल गळ्याला कशा प्रकारे शिवलेला आहे. आणि ते बघा, आणि इथे जे या जे गोल गळ्यासाठी मी इथे कोणती लेस वापरलेली आहे तर ते सुद्धा या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर इथे बघा इथे ब्लाऊजचा जो गळा आहे तयार झालेला आहे. त्यानंतर मी इथे टक्ससुद्धा करून घेत आहे आणि मागच्या साईडने टक्स यासाठी करायचे असतात की जे ब्लाऊज आहे ते मागच्या भागाने वर जायला नको आणि जे कमरेमध्ये ब्लाऊज फिटिंगलासुद्धा व्यवस्थित बसतं. तर अशा प्रकारे दोन टक्स करून घेतलेले आहे. तर हा बघा हा जो गोल गळ्याचा आकार एकदम मस्त आलेला आहे आणि फिनिशिंगसुद्धा छान आलेली आहे. तर इथे बघा मी साईडला पण शिलाई करून घेत आहे, जेणेकरून जो हा जो थोडा कापड आहे तो सिंथेटिक असल्यामुळे तो घसरायला नको आणि फिनिशिंगसुद्धा छान यायला पाहिजे. आणि जो मेन फॅब्रिक आहे तो मेन फॅब्रिक जर जास्तीचा एक्स्ट्रा असेल तर तो मी इथे कट करून घेणार आहे. तर अशा प्रकारे पूर्ण पूर्ण कायाला मी इथे भागाला शिलाई करून घेत आहे. तर इथे बघा ही शिलाई झालेली आहे, जो एक्स्ट्रा कापड आहे तो कट करून घेणार आहे. तर बघा मस्त असा गोल गळ्याचा आकार आलेला आहे. आता इथे बघा मी इथे स्टोनची लेस घेतलेली आहे आणि हा ग्लू घेतलेला आहे. तर मी इथे बघा इथे स्टोनची लेस इथे अटॅच करून घेत आहे. तर इथे मी आधी ग्लू लावून घेतलेला आहे, त्यानंतर त्यावरच मी इथे बघा ही जी स्टोनची लेस आहे सिंगल लेस आहे, तर मी इथे सिंगल लेस याला लावून घेत आहे. तर पूर्ण याला आपल्याला बघा अशा प्रकारे इथे स्टोनची लेस अटॅच करून घ्यायची आहे. तर हा जो ब्लाऊज आहे सिम्पल प्लेन आहे, तर इथे मी थोडी याला स्टोनची लेस लावून ते डिझायनर बनवत आहे. तर इथे बघा अशा प्रकारे बघा पूर्ण राऊंडला ही लेस अटॅच करून घ्यायची आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने पाच ते सहा मिनिटात मी हा गळा इथे रेडी केलेला आहे. आणि ह्या जो ब्लाऊज आहे तर हे ब्लाऊज त्या कस्टमरला फिटिंगला एकदम परफेक्ट बसलेला आहे. तर तुम्हीसुद्धा ही ट्रिक्स वापरा आणि जो डीप गळा शिवायचा असेल तर अशा प्रकारे नक्की शिवू शकता. आणि बघा इथे मस्त असा लुक्स या गळ्याला आलेला आहे आणि सिम्पल अशा सिम्पल पद्धतीचे हे ब्लाऊज आहे, तर तुम्हीसुद्धा नक्की शिवू शकता. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून मला नक्की सांगाल. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.